आपल्याकडे असं म्हणतात ना की व्यायाच्या घरचं पाण्याचा ग्लाससुद्धा घेऊ नये. व्यायाच्या घरी आपण गेलो तर त्या तिथे गेल्यानंतर आपण आपलं जे काम आहे ते 2-5 मिनिटात उरकायचं असतं आणि त्या घरापासून आपण निघून जायचं असतं. याचं कारण पण तसंच आहे, कारण आपली जी मान मर्यादा आहे, आपण एकमेकांचे व्याही लागतो आणि मग त्या नात्यातून जे आपलं एक नवीन नातं तयार झालं आहे, हे जर आपण नातं जपायचं असेल तर एक ठराविक अंतर देखील राहून आपण वागलं पाहिजे, असं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक धारणा असते आणि ती जी धारणा आहे ती आपण पाळत असतो आणि त्याला योग्य तो न्याय देत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याकडे रूढी परंपरागत ज्या चालून आलेल्या आहेत त्यांना इतकं महत्त्व का आहे? आणि ही जर का रूढी किंवा परंपरा ज्या आपल्या आपण पाळत आलेलो आहे याला आपण कुठेतरी फाटा दिला तर मात्र एक वेगळीच नाती तयार होतात. ही नाती इतकी भयानक असतात, इतकी विचित्र असतात की त्याचा आपण केव्हाही विचार करू शकत नाही. ही घटना आपल्याला अशी बघायची आहे की या घटनेमध्ये एक वेगळेपणा आहे. वेगळेपणा असा आहे की एक त्याच्यामध्ये एक विहीणबाई आहे आणि एक व्याही आहेत आणि हे एकमेकांच्या प्रेमाच्या नात्यामध्ये आलेले आहेत. ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये बदायूं हा भाग आहे. या भागामध्ये दातागंज नावाचं एक ठिकाण आहे किंवा गाव आहे. याच्यामध्ये एक सुनील कुमार आणि एक ममता असं एक कुटुंब किंवा हे एक जोडपं राहतं आहे. यांचं कुटुंब आहे, यांना 4 मुलं आहेत आणि ही यांची चारही मुलं जी आता कळत्या वयामध्ये आहेत आणि त्यांची जी मोठी मुलगी आहे तिचं 2022 सालामध्ये लग्न झालेलं आहे आणि हे लग्न अत्यंत थाटामाटात त्यांनी पार पडलेलं आहे. आणि अजून त्यांची जी 3 मुलं होती त्यांचंही लग्न आणि यांचं शिक्षण हे सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि आता यांचा जो संसार चालू होता हा संसार तिचा जो नवरा आहे त्याचं नाव सुनील कुमार, हा एक ड्रायव्हर होता. ट्रक ड्रायव्हर असल्यामुळे तो कायमस्वरूपी घराच्या बाहेर होता. म्हणजे 15-15 दिवस त्याला त्या ट्रक ड्रायव्हिंग करत दूरच्या देशामध्ये किंवा दूरच्या गावांमध्ये जावं लागायचं. त्याच्यामुळे महिन्यातून एखाद ते 2 वेळेला हा आपल्या घरी येत असायचा. आता हे सगळं पैशासाठी चालू होतं, कारण एवढा मोठा परिवार, मुलाबाळांची लग्न, शिक्षण या सगळ्या कारणासाठी सुनील कुमार त्या बिचाऱ्याला सगळ्या विवंचनातून जाताना घरी पैसे आणण्यासाठी इतकं मोठं स्वतःकडून जे आपण म्हणतो ना त्याग हा स्वतः संसारासाठी करत होता. आता दुसऱ्या बाजूला 2022मध्ये या ममताच्या मुलीचं लग्न, म्हणजे सुनील कुमार आणि ममता या दोघांच्याही मुलीचं लग्न होऊन ती तिच्या सासरी नांदायला गेलेली आहे. तिच्या सासरी नांदत असताना तिचे सासरे, त्यांचं नाव आहे बिल्लू, यांचं येणं जाणं हे आपल्या त्यांची जी सून होती तिच्या माहेरी जास्त प्रमाणामध्ये होत होतं. असं म्हणजे आता इतरही लोकं जी होती या भागातली यांना कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये वावगं किंवा संशय येत नव्हता. याचं कारण असं आहे की हे आता एकमेकांचे व्याही आणि विहीण अशा स्वरूपामध्ये यांचं एक नातं तयार झालं होतं. आणि या नात्यातून मग एखादा सासरा जर का आपल्या सुनेच्या माहेरी येत असेल तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे चुकीचा अर्थ काढण्याचं कारण नाही आहे. परंतु जसा काळ पुढे गेलेला आहे 2022 पासून आता ही ममता, जिचा नवरा सुनील कुमार हा देशोधडीला किंवा चार गावांमध्ये फिरत असायचा, महिन्यातून एखाद दोन वेळेला घरी यायचा. आयुष्याच्या मधल्या टप्प्यावर आलेल्या या स्त्रीला प्रेमाचे चाळे सुचलेले आहेत. तिला आपला जो व्याही आहे तो आवडलेला आहे. हा बिल्लू जो आहे याचं वय वर्ष आहे 46 आणि ही 43 वर्षाची ममता यांचं प्रेम प्रकरण सुरू झालेलं आहे. आता अशी माहिती समोर येते की तिच्या घरामध्ये ज्या वेळेला तिचा नवरा काही कामानिमित्त किंवा ट्रक ड्रायव्हर असल्यामुळे जेव्हा बाहेर असायचा त्यावेळेला ती फोन करून तिचा जो व्याही आहे बिल्लू त्याला आपल्या घरी बोलवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपली जी 2-3 मुलं होती या तिन्ही मुलांना ती घराच्या बाहेर सांगायची, झोपण्यासाठी जायला सांगायची आणि एका खोलीमध्ये, एका बंद खोलीमध्ये जाऊन मग यांचे प्रेमाचे चाळे सुरू व्हायचे. सकाळी लवकर उठून हा बिल्लू त्याच्या घरी निघून जात असायचा. अशा स्वरूपाची देखील माहिती समोर येते. आणि आता अत्यंत लाजिरवाणी गोष्ट, कारण या कुटुंबाची, या दोन्ही कुटुंबाची नाचक्की या गावामध्ये झालेली आहे आणि या भागामध्ये आता एकच चर्चा आहे की कशा प्रकारे हे विहीण आणि व्याही एकत्र येऊन यांनी पलायन केलेलं आहे. मार्च महिन्यामध्ये यांनी हे जे बिल्लू आणि ममता आहेत यांनी कट केलेला आहे आणि आपल्या मुलांना सोडून, सगळं संसार सोडून एका ट्रकमध्ये, टेम्पोमध्ये सामान घालून हे व्याही आणि विहीण हे दोघेही यांनी पलायन केलं आहे आणि आपापला संसार कुठल्या तरी ठिकाणी थाटलेला आहे. आता ही सगळी माहिती हा जो महिलेचा पती आहे सुनील कुमार यांनी पोलिसांमध्ये जाऊन फिर्याद मांडलेली आहे आणि पोलिसांनी त्यांचा तपास सुरू केला आहे. शेजारी पाजारी यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. त्यावेळेला शेजाऱ्यांकडून सुद्धा अशी माहिती समोर आलेली आहे, कारण शेजाऱ्यांचे जे कान असतात ते कायमस्वरूपी टवकारलेले असतात. शेजाऱ्यांच्या घरामध्ये काय चालू आहे हे प्रत्येक शेजाऱ्याला माहिती असतं. त्याच्यामुळे शेजाऱ्यांनी सुद्धा पोलिसांना योग्य ती माहिती पुरवलेली आहे आणि या महिलेच्या तिच्या व्याह्याशी असलेलं नातं पोलिसांसमोर उघड केलं आहे. आता पोलीस या दोघांच्याही मागावरती आहेत. पोलीस यांना अटक करून पुन्हा एकदा योग्य ती समज देऊन, नात्यांची समज देऊन त्यांना एकत्र आणतील आणि यांना यांचे जे योग्य ते संसार आहेत या संसारामध्ये व पुन्हा एकदा जाऊन त्यांना सेट करण्यासाठी मदत करतील. कारण शेवटी हा नात्यांचा प्रश्न असतो, समाजाचा इज्जतीचा प्रश्न असतो, अजून त्यांचे जे पुढची पिढी आहे त्यांच्या आयुष्याचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे मग पोलीस त्यांना योग्य ती समज देऊन त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील. आता ही संपूर्ण घटना अत्यंत जरी फनी किंवा गमतीशीर वाटली असली, ज्यांच्या घरावरती अशा स्वरूपाची वेळ आलेली आहे त्यांच्यासाठी मात्र तोंडाला काळं फासून घेण्याची वेळ आलेली असणार हे मात्र नक्की. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.